हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. काही लोकांना वाटते आम्ही किती काही केलं, कशातही यश मिळत नाही. कितीतरी उद्योगधंदे चालू केले, यश माझे नशिबातच नाहीये का, हा त्यांना प्रश्न पडतो. त्यांना वाटते बाकी लोकांना काही चालू केलं लगेच यश मिळते, मी अमुक केलं तमुक केलं कशातच यश मिळालं नाही. ह्याला कारण काय? आधी मी एक छोटीशी गोष्ट सांगते, ऐका, म्हणजे आपल्याला कळेल आपल्याला का यश मिळत नाही. एकदा असाच एक व्यापारी होता. त्यांना सुपारीचा व्यवसाय चालू केला, त्यात काही यश मिळालं नाही. कॉफीचं चालू केला नाही. खडीचा व्यवसाय चालू केला नाही. त्याला वाटायला लागलं कसं काय मला यश मिळत नाही, माझ्या नशिबातच नाही आहे का? तसं त्याचा मित्र म्हणाला, आपले गावात एक मोठे साधू संत आलेले आहेत, तू जाऊन त्यांना भेट, ते तुला सांगतील काय कारण आहे किंवा कशात तुला यश आहे हे सांगतील, त्यामुळे तू त्यांना जाऊन भेट. हो म्हणाला. ह्याला म्हणजे करायचं होतं, इच्छा होती, सगळं होतं, यश पाहिजे होतं, पण त्याला हवं तसं यश मिळत नव्हतं. हा गेला स्वामीजींना. त्याच्यासारखी तिथे खूप लोक बसलेली होती. ह्याच्या आधी हो म्हणाला, यो किती एवढी माणसं आहेत माझ्या आधी, नंतर माझा नंबर लागणार. हा असा बेचैन होत होता. एकेकाचं एकेकाचं नंबर लागत गेला. ते साधू संतांना ह्याचा चेहरा दिसला, ह्याची बेचैनी त्यांना कळली. तसं ते त्यांचे असिस्टंटला सांगितलं, त्याला अगदी सावकाश आण, सगळे संपल्यावरही लगेच त्याला आत पाठवू नकोस. हळूहळू करत सगळ्यांचं नंबर झाला, ह्याचा नंबर आला. आता हा वाट बघतोय मला केव्हा बोलावतील, नाहीये. त्यांना ते असिस्टंटला विचारलं काय थांबा गुरुजी काय तर कामात आहेत, एक दोन मिनटं थांबा म्हणाला तो. ह्याला बेचैनी वाढत होती. मग ह्याचा नंबर आला, हा गेला आत.
आणि गुरुजींना नमस्कार केला केला सगळं स्वतःची स्टोरी कंप्लीट सांगितली आणि त्यांना विचारला, कशामुळे मला यश मिळत नाही, मी काय करायला पाहिजे? गुरुजी म्हणाले, हो सांगतो, आपण जरा फिरून येऊया म्हणाले. ते त्याला आश्रमाचे मागचे बाजूचे अंगणात नेलं. अंगणात का नाही खूप असे खड्डे खणून ठेवलेले होते, कुठे दोन फीट, कुठे चार फूट, कुठे सहा, कुठे पाच, असं खूप असे खड्डे खणलेले होते. हे ना विचारलं, हे काय आहे गुरुजी? तसं तो म्हणाला, मी माझे शिष्यांना सांगितलं होतं एक विहीर खोदायची आहे, ते हे बघ एवढे ठिकाणी खोदली आहे आणि पाणी मिळत नाही म्हणतात. तसं तो हसला माणूस आणि म्हणाला, अहो काय तुमचे शिष्यांना एवढं कळायला नको का? पाणी मिळायला पाहिजे ते एकाच ठिकाणी, जास्त खोलापर्यंत खोदायला पाहिजे होतं. कोणाठाऊक वीस फुटात मिळालं असतं, पंचवीस फुटात मिळालं असतं, पण मिळालं असतं. असं सगळीकडे पाच चार सहा असं करत गेला की मिळेल का पाणी? विहीर खोदून होईल का? गुरुजी हसले. गुरुजी म्हणाले, हो बरोबर आहे, तुला कळते, तुला पण यश मिळत नाही हेच कारण आहे. कुठलंही एक तुला आवडीचं तू क्षेत्र निवडलेलं आहे ते तू सलग थोडी वर्ष तरी राहायला पाहिजे. लगेच आज आपण चालू केलं उद्याला आपल्याला यश मिळेल असं नाही. त्यातनं आपल्याला खूप बारकावे शिकून घ्यावे लागतात, त्यातलं ज्ञान मिळवावं लागते आणि हे सगळं आपल्याला अनुभवानं मिळत असते. त्यामुळे हे झालं नाही, हे सोडलं तर धरलं असं होत नाही. इथे कसं तुला कळते, एकाच ठिकाणी विहीर खणायला पाहिजे होती तर पाणी मिळालं असतं. इन the same way तुला सुद्धा एकाच गोष्टीत तू अगदी फोकस करून अगदी चिकाटीनं काम केलं असलंस तर तुला यश मिळालं असतं. तुला यश मिळत नाही म्हणजे काय, तू कुठलंही एक काम कंटिन्युअसली करत नाही.
तसं त्याला जाणवलं, हो खरं असंच होते माझं. एदाला लॉस झाला म्हणून तो सोडला, दुसरं धरलं, नाही असं चालणार नाही. आपल्या जीवनात पण असंच होते बाळांनो. कित्येक वेळेला आपल्याला वाटते मला यश मिळत नाहीये, अमुक केलं ते यश नाही मिळालं, हे केलं, पण का मिळत नाही आपल्याला? आपण ते खोलवर ज्ञान घ्यायला जात नाही. नुसतं वरचे वरचे ज्ञानावरनं आपल्याला यश मिळत नसते. त्यातलं खूप काही आपल्याला शिकायला पाहिजे, अनुभव घ्यायला पाहिजे. नो डाऊट तुम्हाला लॉस होईल इन the beginning, लगेच सगळं काही ग्राफ असं वरत वरचंच असं चढत जाते असं नाहीये. खूप पेशन्स लागते कुठल्याच फील्डमध्ये, इवन यूट्यूब जर्नी पण कितीतरी जण होत नाही म्हणतात, थोड्या करतात, सोडून टाकतात. असं करून चालते का? नाही. लोकांना काही यश मिळालेले लोक दिसतात, ते किती दिवस चिकाटीनं प्रयत्न केलेत हे नाही दिसत. आपल्याला सचिन तेंडुलकर, विराट कोहली आत्ताचे दिसतात, ते किती चिकाटीनं परिश्रम केलेत, प्रॅक्टिस केले हे दिसत नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाला महत्त्वाचं म्हणजे जे काही आपल्याला आवडते, आपल्याला करायचं आहे ते चिकाटीनं काम करायचं. त्यातले अगदी बारकावे समजून घ्यायचे. का म्हणजे ते समजून घेतल्यामुळे आपल्याला शहाणपण मिळते आणि आपण जे काम करतो ते आपल्याला यश मिळते. यश म्हणजे असं नाहीये गेला प्रत्येकाच्या हातात देवानं दिला नाही, देवानं प्रत्येकाला दिलेला आहे. पण देव काय म्हणतो, तू प्रयत्न कर, मी तुझे पाठीशी आहे. त्यामुळे प्रयत्न आपल्याला करायला लागतात. मग चिकाटीनं आपल्याला जे काही आपल्याला करायचं आहे ते टिकून राहायला पाहिजे. नो डाऊट आपल्याला एखाद रस्ता, हा रस्ता बरोबर नाही वाटला, या दोन पावला मागे दुसरा रस्ता निवडा, म्हणजे method. You can change the method.
आता जे लोक टीचिंग फील्डमध्ये आहेत त्यांना माहीत आहेत, वेगवेगळे मेथड्स वापरतो. सगळे मुलांना एक मेथड नाही चालत. कोणाला स्टोरी टेलिंग मेथड आवडेल, कोणाला नाही आवडत ती, कोणाला प्रॅक्टिकल मेथड चालेल, कोणाला एक्झाम्पल्स देऊन चालेल, कोणाला प्रॅक्टिकल त्यांचं त्यांना करायला लावायला लागते. असे वेगवेगळे मेथड्स असतात. त्यामुळे एक मेथड ना ह्या वाटेवरनं नाही योग्य वाटत तुम्हाला, या दोन पावलं परत आणि दुसरे वाटेवरनं पुढे जावा, तिथे यश आहे. पण यश हे प्रत्येकाचे नशिबात आहे. प्रत्येकाचे नशिबात यश आहे. यश नाही आहे असं नाही आहे. फक्त फक्त ते यशापर्यंत टिकायची, पुढे जायची आपली तयारी आहे का? नाही ते आपण फक्त एक चार पावलं कमी असतात यशाचे पॉइंटला आपल्याला रीच करायला, पण आपण काय करतो, नाही मिळत म्हणून सोडून टाकतो. असं सोडायचं ते. Edison, Thomas Alva Edison electric bulb शोधले, त्याचा शोध लागला असता का? आपल्याला माहीत आहे ते किती प्रयत्न केले, त्या प्रयत्नामुळेच त्यांना मिळालं. Am I right? मग आजपासून आपण यशाचं मार्ग न कंटाळता चिकाटीनं शोधायचं का नाही? अच्छा, have a good day.